नमस्कार, मी बालाजी गाडे पाटील, नांदेड जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष. बांधवांनो, भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यावरती इळेगाव येथं उद्या दुपारी 12 वाजता भव्य असा रुमन मोर्चा युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही काढत आहोत. यातली प्रमुख मागणी आहे की ऊसाला 3200 रुपये प्रतिटन भाव मिळाला पाहिजे. ही मागणी घेऊन हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणावरती शेतकरी हिताचा मोर्चा काढतोय. घाबरलेल्या भाऊराव चव्हाणच्या प्रशासकांनी व भाऊराव चव्हाणचा कारभार करणाऱ्या माजी मुख्यमंत्र्यांनी काही लोकांना हाताशी धरून त्यांना थोडीशी दलाली खाऊ घालून भाऊराव चव्हाणला काहीतरी पत्रव्यवहार करून काँग्रेस पक्षाचा या मोर्चाशी संबंध नाही अशा आशयाच्या पैसे देऊन कदाचित बातम्या आजच्या पेपरला छापून आणलेल्या आहेत. आणि यामध्ये काही लोकांनी दलाली खाऊन अशोकराव चव्हाणांसोबत संगनमत करून या मोर्चाशी आमचा संबंध नाही असं दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न केला. पण ते 2-3 लोक जे आहेत ते काँग्रेस पक्षाचे कुणीही पदाधिकारी नाही आहेत. त्याचबरोबर त्यांनी कुणाची दलाली खाल्ली हे मला माहिती नाही. त्यांचा युवक काँग्रेसशी काही संबंध नाही. भाऊराव चव्हाणवरती उद्या होत असलेला रुग्ण मोर्चा हा युवक काँग्रेसच्या आयोजनाखाली व कार्यकर्त्यांच्या युवकांच्या मेहनतीतून हा होत आहे. त्यामुळं हा युवक काँग्रेसचा मोर्चा आहे. युवक काँग्रेसच्या बॅनरवरती होतोय, सर्व प्रोटोकॉल फॉलो करून होतोय. त्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येनं यामध्ये सहभागी व्हावं आणि ते जे पत्र आणि आज जे पेपरला बातम्या आल्यात त्याबद्दल जिल्ह्याचे अध्यक्ष स्पष्टीकरण देतील आणि ते सांगतील की त्या संदर्भानं ज्या 2-3 लोकांनी दलाली खाऊन भाऊराव चव्हाणसोबत पत्रव्यवहार करून अशोकरावांसोबत व माजी मुख्यमंत्र्यांसोबत अशोकराव चव्हाणांसोबत साहेबांसोबत जे संगनमत केलं ते संगनमत का केलं काय नाही तो त्यांचा विषय आहे. मला त्यांची नावंसुद्धा घ्यायची नाहीत. मी त्यांना कसपटा समान व्हॅल्यू देतो, किंमत देतो. त्यामुळं उद्या होत असलेल्या रुग्ण मोर्चाला बदनाम करण्यासाठी आणि भाऊराव चव्हाणच्या वरती येत असलेल्या मोर्चाला गालबोट लावण्यासाठी हा केलेला केविलवाना प्रयत्न आहे. हा हे कटकारस्थान आहे. त्यामुळे या कटकारस्थानाला बळी न पडता युवक काँग्रेसच्या माध्यमातून होत असलेल्या या रुग्ण मोर्चामध्ये ऊस दरवाढीसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उद्या सहभागी व्हावं हीच या मोर्चाचा संयोजक या नात्यानं सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो. धन्यवाद.